अमरावती रेल्वे स्टेशन चौक परिसरातील गुलशन आर्केडमधील जय जय पान मटेरियल केंद्रावर गुरुवारी दुपारी अन्न औषधी विभागाने अचानक धाड टाकून 1,82,000 रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त केला आहे. तसेच जय जय पान मटेरियल सील करण्यात आले आहे. विशेष म्हणजे जय जय पान मटेरियल केंद्रावर होणारी ही सातवी कारवाई आहे. जिल्ह्यात अवैध गुटखा व्यापाराला उधाण आले आहे. जय जय होलसेल पान मटेरियल केंद्रावरील अवैध गुटखा विक्रीची गुप्त माहिती अन्न आणि औषधी विभागाला मिळताच त्यांनी गुरुवारी ही कारवाई केली आहे. जप्त करण्यात आलेल्या अवैध गुटख्यामध्ये सितार, नजर, सुगंधित तंबाखू असा एकूण 1,82,000चा मुद्देमाल आहे. अन्न आणि औषधी विभागाने गुटखा जप्त करत जय जय होलसेल पान मटेरियल केंद्राला सील केले आहे. विशेष म्हणजे या होलसेल गुटखा विक्री केंद्रावर अन्न आणि औषधी विभागाने सातव्यांदा ही कारवाई केली आहे. अमरावती जिल्ह्यात छुप्या मार्गाने होणाऱ्या अवैध गुटख्याचा पुढील तपास अन्न व औषधी विभाग करीत आहे.
गुप्त माहितीच्या आधारे जय जय केंद्र, गुलशन आर्केड, रेल्वे स्टेशन चौक, अमरावती येथे कारवाई करण्यात येत आहे. सदर दुकानामध्ये विविध प्रकारचे गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू आढळून आले आहे. त्यांची मोजणी सुरू आहे. साधारणपणे 1-1.25 लाखाच्या दरम्यान किंमत असू शकेल, कमी जास्त. आणि कारवाईनंतर सदर दुकान सील करण्यात येईल आणि पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल करण्यात येईल.
प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.